झालं सगळं पाईप टाकायचं. नाही नाही, गेट ती मोठी शिडी आणून त्या तिथं मध्ये मध्ये लय मोठा कंदील वाघ मारायला डोकं असून वाघ मारायला
हा, बोला की ना काहीतरी, नुसता व्हिडिओ काढायला. डबल लाव, डबल लाव, पहिल्यापासून करायचं असं.
आज पवन आलाय मित्रांनो माझ्याबरोबर. पवन, कसं काय हॉटेलची हवा? हा, नीट बस. हॉटेलची हवा कशी काय?
चांगली.
चांगली ना? कसं काय, जोरात चालतंय का नाही हॉटेल? काय खरं तेच यावंच लागतं या आहे का नाही?
खरं तेच. हा.
हा,
टाका टाका टाका.
रविवार आहे मित्रांनो, पण आज जरा शांतच आहे रविवार, दिवाळी असल्यामुळे पुढं काही एवढी गर्दी नाही आज. शांत शांतच आहे सगळं. ठीक आहे, लय नाही रे आज लय. शेख, कसं काय आज?
बरं आहे, शांततेचं वातावरण दिवाळीमुळे.
बरं आहे का? दिवाळीमुळं शांत आहे ना?
हा, शांत जरा दिवाळीत मग नाही.
दिवाळीमुळे कस्टमर फराळाचं खाण्यात व्यस्त आहेत, कारण तरी पण आपल्या कस्टमर भरपूर आहेत.
हां हां
आता इथून पुढं आठच्या पुढं आपला कस्टमर चालू होतात.
हां
तर दोन तीन तास आपलं मटण झटका संपत. हो, जास्त नाही वेळ लागत, दोन तासाचा शॉर्ट असतो आपला.
<laughs> हां, दोन तास आहे का नाही?
हो हो.
हो का?
काय?
क्वांटिटी बघा मित्रांनो आपल्या हॉटेलची क्वांटिटी बघा. ही क्वांटिटी असते आपली, अशी क्वांटिटी असते अशी. बघितलं का? बघा ही क्वांटिटी आपली, ही आपल्या हॉटेलची क्वांटिटी बघा ही. बघा आहे का, सगळ्या डिशमध्ये सारखंच मटण दिसणार तुम्हाला. ही क्वांटिटी आपल्या हॉटेलची. काय वाघ मारे, क्वांटिटी का नाही आपली?
बरोबर आहे. हां.
हा अशी कॅप्टन क्वांटिटी कशी काय आपल्या हॉटेलची?
हम्म.
क्वांटिटी आणि क्वालिटी खटाखट टकाटक.
हां कशी काय हो का क्वांटिटी आहे का मालक? गालात गालात हसायचं नाही तसं काय तुम्हाला वाटत असं ना आम्ही बघितलं नाही, पण आम्हाला कळतंय. हा <laughs> कसं आहे क्वालिटी आणि क्वांटिटी कशी?
कॅप्टन सांग, एकच नंबर ना ना बनवतात म्हणजे विषय
हा हा आणि जरा मोठ्याने बोला, व्हिडिओमध्ये पण ऐकाय आलं पाहिजे.
ना ना भाजी बनवतात म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
हा आणि मटण कोणालाच कमी जास्त जात नाही.
फक्त खाऊन एकदा येऊन बघा, येऊन बघा खाऊन.
हा येऊन बघा खाऊन. बघा आज रविवार आहे पण आज जरा शांतच आहे मित्रांनो, पण दिवाळी <laughs> लोक ज्यावेळेस दिवाळी खाऊन कटाळतात का नाही तेव्हा त्यांना खरं त्याचं ध्यान होईल माहिती का.
दिवाळी ना, दिवाळी खायची का मटण असते
<laughs>
तेव्हा आम्हाला द्यायचं.
तेव्हा आपण दिवाळी काय गेलेलो असन. <laughs>